संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेला बीड जिल्ह्यातील कुटे ग्रुपचा dnyanradha multistate चा घोटाळा. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पहिल्यांदा कुटे ग्रुपवरती इन्कम टॅक्सची धाड पडली. जून दोन हजार चोवीस मध्ये बीड पोलिसांनी पुणे इथून प्रमुख आरोपी suresh kute, त्यांची पत्नी archana kute आणि सहसंचालक आशिष पाटोदेकर यांना ताब्यात सुद्धा घेतलं होतं. तेव्हा तासभर चौकशी करून archana kute यांना पोलिसांनी सोडून दिलेलं होतं. गुन्हे दाखल असताना archana kute यांना का सोडून देण्यात आलं हे कोडं अजूनही उलगडलेलं नाहीये. फसवणूक झालेले हजारो ठेवीदार त्यांच्या अटकेची सातत्यानं मागणी लावून धरतायत. दुसरीकडे ज्ञानराधातील ठेवीदारांचे दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये सुरेश कुटेने कुटे ग्रुपच्या विविध कंपन्यांना फसव्या कर्जाच्या स्वरूपात वाटप केलेले आहेत. कुटे ग्रुपच्या अनेक बँक खात्यांमधून थेट स्वरूपात या रकमा काढून घेतल्याचं ईडीच्या तपासामध्ये समोर आल्यानं या प्रकरणी ईडीने सुरेश कुटेसह चोवीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून सहा मार्च दोन हजार पंचवीस ला मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यानुसार दोषारोपपत्र दाखल केलंय. मुंबईच्या पीएमएलए या विशेष न्यायालयानं या आरोपपत्राची दखल घेतली आहे. मात्र कुटे ग्रुपच्या व्यवस्थापकीय संचालिका असणाऱ्या archana kute यांचं काय असा सवाल समोर येत असताना आता या प्रकरणात कलेक्टरची सुद्धा एंट्री झाली. Vivek Johnson यांनी नव्यानं पदभार स्वीकारला आणि लागलीच जनता दरबार घेतलाय. त्यात त्यांनी सर्वसामान्य ठेवीदारांच्या जीवन मरणाच्या प्रश्नात विशेष लक्ष घातलं असून आता अर्चना कुटेंचा फास आणखी आवळणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. मात्र बीड पोलिसांना न सापडणाऱ्या अर्चना कुटेंनी नुकतीच काही ठेवीदारांची एक झूम मीटिंग घेतल्याचं सांगण्यात येते. या मीटिंगमध्ये नक्की काय घडलंय? जिल्हाधिकारी Vivek Johnson हे फसवणूक झालेल्या ठेवीदारांसाठी आशेचा नवा किरण कसे काय बनलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बीडचे नवीन जिल्हाधिकारी Vivek Johnson यांनी आपला पदभार स्वीकारताच सर्वसामान्यांशी निगडीत प्रश्नांवरती लक्ष केंद्रित केलंय. सर्वसामान्यांना थेट जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी घेऊन येता याव्यात यासाठी Vivek Johnson यांनी जनता दरबाराची संकल्पना सुरू केली आहे. आठवड्यातील तीन दिवस म्हणजेच सोमवार ते बुधवार दुपारी बारा ते दोनच्या वेळेस हा जनता दरबार आयोजित केला जाईल. Vivek Johnson यांच्या पहिल्याच जनता दरबारात प्रामुख्यानं ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी मोठी गर्दी केलेली होती. चार लाखांपेक्षा अधिक गुंतवणूकदारांना चौदा टक्क्यांचा परतावा देण्याचा आमिष दाखवून ज्ञानराधाच्या महाराष्ट्रातील बावन्न शाखांमध्ये ठेवीदारांची कशा पद्धतीनं फसवणूक झाली आहे, त्यात त्यांनी आतापर्यंत कसा लढा दिलाय, किती आंदोलनं केली आहेत, निवेदनं दिली आहेत, मात्र प्रत्येक वेळी केवळ आश्वासनच मिळाली आहे. ठेवीदारांना न्याय काही मिळालेला नाहीये. या प्रकरणात आता आपण स्वतः लक्ष घालावं आणि ठेवीदारांना न्याय मिळवून द्यावा, लवकरात लवकर पैसे परत मिळवून द्यावेत, अर्चना कुटेंना अटक करून त्यांची संपत्ती जप्त करण्यात यावी अशा मागण्या ठेवीदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या आहेत. त्यावरती जिल्हाधिकारी Vivek Johnson यांनी ज्ञानराधाची फाईल मागून घेऊन लवकरच त्यावरती भाष्य करणार असल्याचा विश्वास ठेवीदारांना दिलाय. Vivek Johnson हे आपल्या प्रामाणिक कार्यपद्धतीसाठी ओळखले जातात, त्यामुळे आता तेच आपल्याला न्याय मिळवून देतील असा विश्वास ठेवीदारांमध्ये निर्माण झालाय.
आरोपी सुरेश कुटेची वेगवेगळ्या ठिकाणी असलेली एक हजार चारशे तेहतीस कोटी रुपयांची संपत्ती ईडीने जप्त केली आहे. या मालमत्तेची विक्री करून त्यातून ठेवीदारांचे पैसे परत द्यावेत यासाठी एम पी I D कायद्यानुसार प्रस्ताव देखील तयार करण्यात आलेला आहे. गृह मंत्रालयाकडून या प्रस्तावाला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या मालमत्तेचा लिलाव होणार आहे. पण हा पैसा आता न्यायालयीन प्रक्रियेनंतरच गुंतवणूकदारांना परत मिळण्याची शक्यता दिसते. मात्र ही संपूर्ण प्रक्रिया जाणीवपूर्वक उशिराने का करण्यात येते असा सवाल ठेवीदारांकडून सध्या उपस्थित केला जातोय. तर एकीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी ठेवीदारांना विश्वास दिलेला असताना एकवीस एप्रिलच्या दिवशी अर्चना कुटेंनी ठराविक ठेवीदारांची झूम मीटिंग घेतल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र ठेवीदार संघर्ष कृती समितीचे मुख्य प्रवर्तक सचिन उबाळे यांनी केलाय. जून दोन हजार चोवीस मध्ये पुणे इथून archana kute यांनाही ताब्यात घेण्यात आलेलं होतं. मात्र बीडचे पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गोल्डे यांनी त्यांना पोलीस बंदोबस्तात पोलीस अधीक्षक कार्यालयातून सोडून दिल्याचं बोललं जात आहे. एकवीस एप्रिलच्या दिवशी archana kute यांच्या संपर्कात असलेल्या काही ठेवीदारांनी एका ग्रुपच्या माध्यमातून ठेवीदारांची झूम मीटिंग आयोजित केलेली होती. या मीटिंगमध्ये archana kute यांनी ठेवीदारांशी संपर्क साधून पुन्हा एकदा त्यांची दिशाभूल केली आहे. झूम मीटिंगमध्ये archana kute यांना काही ठेवीदारांनी परखड असे सवाल केलेले होते, परंतु प्रश्न विचारणाऱ्या ठेवीदारांना मीटिंगमधून काढून टाकण्यात आलं. त्या ठेवीदारांनी आपल्याशी संपर्क केला असल्याचं सचिन उबाळे यांनी सांगितलंय. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता लवकरच आंदोलन करण्यात येईल अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. या सर्व घडामोडीनंतर जिल्हाधिकारी Vivek Johnson ठेवीदारांना कशा पद्धतीने न्याय देतायत, एस पी नवनीत कावत अर्चना कुटेंना ताब्यात घेण्यासाठी कोणती कारवाई करतात, त्यांच्या झूम मीटिंगची सायबर मार्फत चौकशी करणार का, ते पाहणं अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.